नमस्कार मित्रांनो, गोवारी समाजातील लोकांसाठी आनंदाचे आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, गोवारी समाजासाठी राज्य सरकार घरकुल योजना राबवणारे इतर मागास व बहुजन कल्याण विभाग यांनी एक शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये विशेष मागास प्रवर्गातील गोवारी समाजातील लाभार्थ्यांसाठी घरकुल योजनाचे योजना राबवण्यासाठी त्यांनी हा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. काय हा शासन निर्णय, कशा पद्धतीने गोवारी समाजासाठी ही घरकुल योजना राबवली जाणार आहे, कशा पद्धतीने अर्ज प्रक्रिया होणार आहे, याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. समृद्ध असलेला देश आहे. या घटकांमध्ये अनेक समाज व जाती ऐतिकदृष्ट्या, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक दृष्टिकोनातून मागे राहिलेले आहेत. अशाच घटकांपैकी एक म्हणजे गोवारी समाज. विशेष मागास प्रवर्गातील म्हणजे व्ही जे एन टी अंतर्भूत असलेल्या गोवारी समाजातील व्यक्ती अनेक वर्षापासून आपल्या हक्कांच्या मूलभूत गरजांपासून वंचित राहिलेले आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने गोवारी समाजातील समाजातील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे, ती म्हणजे घरकुल योजना. विशेष मागास प्रवर्गातील विका गोवारी समाजातील लाभार्थ्यांसाठी घरकुल योजना म्हणजे केवळ एक निवासस्थान बांधून देणारी सरकारी योजना नसून ती सामाजिक न्याय आणि समान संधीचा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. शासनाने घेतलेला निर्णय म्हणजेच केवळ घराचे छप्पर देण्यापुरता मर्यादित नाही, तर तो कुटुंबाला जे स्थैर्य, सुरक्षा आणि आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी हा राज्य सरकारचा एक महत्त्वपूर्ण प्रयत्न आहे. मित्रांनो, त्यानंतर राज्य सरकार कुठलीही योजना राबवत असते तर त्याच्यामध्ये काही त्याच्या मागे काही हेतू किंवा उद्दिष्ट असतं. तर या योजनेमागचे काय उद्दिष्ट राज्य सरकारचे, तर गोवारी समाज समाजातील जे लाभार्थी असतील तर ते घरकुल योजनेचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे विशेष मागास प्रवर्गातील विशेष गोवारी समाजातील भूमिहीन व गरीब कुटुंबांना स्वतःचे पक्के घर उपलब्ध करून देणे. गोवारी समाजातील घरकुल योजना गर गरजू कुटुंबांना राहण्यास सुरक्षित व सन्मानजनक निवासस्थान मिळावे या दृष्टीने आखली आहे. तसेच केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत येणाऱ्या लाभाच्या आधारे ही योजना स्थानिक पातळीवर राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यानंतर लाभार्थ्याची निवड प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे, तर गोवारी समाजातील लाभार्थ्यांसाठी घरकुल योजनेत लाभ मिळवण्यासाठी काही निकष निश्चित करण्यात आले आहेत. जसे की प्राथमिक अटींमध्ये लाभार्थ्याने गोवारी समाजातील असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर लाभार्थी कुटुंब भूमिहीन असावे किंवा त्यांच्या नावावर मालकी हक्काचे घर नाही, अशा कुटुंबांना प्राधान्य देणे जात आहे. मित्रांनो, ग्रामपंचायत स्तरावर लाभार्थ्याची यादी तयार केली जाते, त्यानंतर ती जिल्हा प्रशासनामार्फत अंतिम करण्यात येणार आहे. तर गोवारी समाजासाठी जी घरकुल योजना राबवली जाणार आहे राज्य सरकारकडून, तर त्याची जी निवड प्रक्रिया आहे तर ती निवड प्रक्रिया अशा पद्धतीने होणार आहे. मित्रांनो, त्यानंतर घरकुल मंजूर झाल्यानंतर निधीचे वितरण कशा स्वरूपात होणार आहे? तर गोवारी समाजातील लाभार्थ्यांसाठी घरकुल योजना अंतर्गत घर बांधण्यासाठी शासनाकडून निश्चित रकमेचा निधी मंजूर केला जातो. ही रक्कम टप्प्याटप्प्याने लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. निधीची उपयोग केवळ घरकुलासाठीच करता येतो आणि त्यासाठी आवश्यक त्या सर्व बाबींचे परीक्षण जिल्हा प्रशासन करत असते. यामुळे घरकुलाची प्रत्यक्ष बांधणी, दर्जा आणि अंतिम पूर्णता याचे मूल्यमापन केले जाते. मित्रांनो, आता याच्यावर सामाजिक पर्या परिणाम तो कशा स्वरूपात होणार आहे? गोवारी समाजाच्या दृष्टिकोनातून पाहता गोवारी समाजातील लाभार्थ्यांसाठी घरकुल योजना केवळ निवासस्थानी सुविधा पुरवणारी नाही, तर ती त्यांच्या सामाजिक उन्नतीची नांदी ठरू शकते. घर असणे म्हणजे समाजात आपले अस्तित्व निर्माण करणे. योजनेमुळे या समाजातील लोकांना सामाजिक प्रतिष्ठा मिळते, मुलांना शिकण्यासाठी स्थिर वातावरण मिळते आणि महिलांना सुरक्षित व सन्मानाने जगण्यासाठी आधार मिळत असतो. मित्रांनो, या अडचणींसाठी काही उपाययोजना सुद्धा राज्य सरकार करणार आहे. ते म्हणजे गोवारी समाजातील लाभार्थ्यांसाठी घरकुल योजना राबवताना काही अडचणी येऊ शकतात, जसे की कागदपत्रांची अचूकता, भूमीची उपलब्धता किंवा निधी वितरणात होणारा विलंब. या अडचणी दूर करण्यासाठी जिल्हा स्तरावर विशेष समन्वय समित्या कार्यरत आहेत. त्याचबरोबर ऑनलाईन प्रणालीद्वारे लाभार्थ्यांची थेट संपर्क ठेवण्याची यंत्रणा विकसित केली जात आहे, जेणेकरून पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढणार आहे. मित्रांनो, तर अशा पद्धतीने गोवारी समाजासाठी समाजासाठी ही जी घरकुल योजना आहे तर ती राज्य सरकार राबवणार आहे. मित्रांनो, याबाबत जो शासन निर्णय तो सुद्धा राज्य सरकारने आपल्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलेला आहे. तो वेब तो त्या जे आरची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. सो तिथे तो जे आर पाहून तुम्ही संपूर्ण जी डिटेल्स आहे ती वाचू शकता मित्रांनो. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.